भाद्रपद अमावस्या, सर्वपित्री दर्श अमावस्या, पूर्व फाल्गुनी अमावस्या, महालया अमावस्या. अमावस्या हा चंद्राचा उदय दिनही असतो. त्याचबरोबर पूर्वजांचे स्मरण करण्याचा महान दिवसही आहे आणि उद्याच्या या अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहणही आहे. तरीही पितरांसाठी पूजा आणि श्राद्ध केले जाईल असे काही ज्योतिष्यवृद्धांचे व वृत्तांमधून सांगितले गेले आहे. आता आपण याच अमावस्येचे अगदी वेगळ्या पद्धतीने आलेले भाकीत जाणणार आहोत. खूप आधी मेघमाला या संस्कृत ग्रंथात श्री व्यास ऋषींनी तिथी, वार, चांद्र व सूर्य आणि नक्षत्र यानुसार काही सांगितले आहे. ते भाडळीने प्राकृतात आणले. त्याचबरोबर लोकवंदता, म्हणीरूपी मुखोद्गत सूत्र, पक्ष्यांचे विचरण व त्यांच्या सवयी व वडिलांचे ज्योतिषशास्त्रातील शिक्षण भाडळी मातेने अवगत केले. त्यातून अमावस्या परत्वे धारणेचे फलित आपल्यासमोर त्यांनी मांडले व 700 वर्षापूर्वीचे त्यांचे हे ज्ञान ज्या भाडळी व सहदेव हे बंधू भगिनी पैठण नगरीत राहत होते, तेथे त्यांनी हे जनसामान्यांना उपयोगी ठरावे म्हणून मुखोद्गत पद्धतीने मांडले आणि तेच ज्ञान 200 वर्षापूर्वी सातारा तहसीलमधील शाहीर हैबती यांनी ओवीबद्ध केले व आपल्यापर्यंत ते सुरक्षितपणे आणले. सत्य बोलावे म्हणे हैबती ज्योतिषाची टीका, सहदेव सांगे भाडळी आका, अशा पद्धतीने त्यांनी लिहिले आहे. तर आपण रविवारची ही अमावस्या व त्याबाबत भाडळी माता आणि बंधुराज सहदेव यांचा संवाद जो झाला आहे तो पुढीलप्रमाणे आहे व तो आता ऐकणार आहे. अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधाचा. रविवारी हो आली अवस तरी धान्य स्वस्त होय, राजा प्रजेस सुख उपजे प्रजा आनंदात राहे. ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय, भाडळीचे सांगणे हैबती मुखे गात आहे. अर्थात ही रविवारची सर्वपित्री अमावस्या अत्यंत चांगले संकेत देणारी ठरली असून भाकितानुसार धान्य स्वस्त होय, यातून धनधान्य व भौतिक गरजेच्या वस्तू स्वस्त होतील अशी अनुकूलता निर्माण होईल. म्हणजेच उदाहरणार्थ हंगाम जोरदार येणे, आयात निर्यात धोरणात बदल होणे आणि एक सुंदर योगायोग तुम्हाला सांगायला हरकत नाही, जो आपल्याला दिसतोय तो म्हणजे सरकारने GST कमी केल्याने बऱ्याच जीवनावश्यक वस्तू उद्यापासून स्वस्त होत आहे. एकंदरीत बचत वाढेल, संसार सुखाचा होईल व प्रजा सुखी खुश असली की राजाची म्हणजे सत्तापदांवर बसलेल्यांची खुशी वाढतेच. तर राजा व प्रजेस सुख उपजे आणि त्यातून येणारा दसरा दिवाळी आनंदमयी ठरेल असे म्हणल्यास वावगे ठरू नये. मात्र हे आलेले परंपरागत ज्ञान आहे, आपणास माहितीस्तव सादर केले आहे. आधुनिक काळातील वैज्ञानिक प्रगती व ज्ञानात आपण पुढारलो आहोत. तर कोणतीही माहिती जशीच तशी स्वीकारण्यापेक्षा ती स्वतः तर्कावर घासावी, बुद्धीने पारखावी, तरच स्वीकारावी. भारतीय महान परंपरेचं ज्ञान आपल्यापर्यंत आणताना खूप आनंद झाला. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवावे, लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.